हाय फ्रेंड, मी रवीना, रवीनाज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. चला आज बनवूया आपण कारल्याची रेसिपी, एकदम हेल्दी आणि टेस्टी, लहान मुलंसुद्धा आवडीने खाते. मी इथं पावशेरच कारले घेतलेले आहेत. चला आता आपण कारले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. मागची आणि पुढची देठं कापून घेऊयात. मी कारले इथं उभे चिरून घेणार आहे. सर्व कारले मी इथं उभेच चिरणार आहे. कारले आपण इथं उभे चिरताना लक्षात ठेवायचं, आपल्याला जास्त जाड फोडी ठेवायच्या नाही, बारीकच ठेवायच्या आहेत. मी इथं कारल्याच्या मधात जे बी निघणार आहे मी इथं त्याचा यूज करणार नाही फ्रेंड, कारण की आपण ते जर यूज केलं तर आपण जे बनवत आहे ते कडू लागेल. म्हणून मी इथं कारल्याच्या मधल्या बी सगळ्या काढून घेतलेल्या आहेत बाजूला. हे बघा, अशा प्रकारे मी इथं सर्व बी काढून घेणार आहे. नवीन असतील यूट्यूबवर तर मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल आणि लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. त्यांना समजणारच नाही आपण त्यांना काय दिलेलं आहे खायला असं. बघा, मी इथं आता सर्व कारले असे व्यवस्थित चिरून घेणार आहे. बघा, इथे सर्व कारले आपले चिरून झालेले आहे. मी आता इथं छोटी पातेली घेतलेली आहे, त्याच्यात आपल्याला सर्व कारले टाकून घ्यायचे आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येईल. तर चला फ्रेंड, आपण त्याच्यात सामग्री टाकूया. मी इथं एक चम्मच मीठ घेतलेला आहे चवीनुसार. मी इथं एक चम्मच हळदी पावडर घेतलेला आहे. मी इथं लगेच एक चम्मच मिरची पावडरसुद्धा घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता, तुम्हाला जसं हवं त्याप्रमाणे. मी इथं किचन किंग मसाला घेतलेला आहे, तुमच्याकडे जो अवेलेबल आहे तुम्ही तो टाकू शकता. मी इथं दोन चम्मच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तुमच्याकडे अवेलेबल असेल तरच तुम्ही टाका, नाही पण टाकलं तरी चालेल. मी इथं एक वाटी कॉर्नफ्लॉवर पावडर घेतलेला आहे आणि एक वाटी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेणार आहे. या तिघं पिठांमधून एक पीठ नाही पण राहिलं तरी चालेल. हे अगदी घरातल्या कमी साहित्यामध्ये होणारी रेसिपी आहे फ्रेंड, एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. बघा, मी आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे हलक्या हाताने. बघा, त्याला पाणी सुटलेलं होतं ना, त्याच्यातच आपलं मिक्स होऊन जाईल. मी इथं एक पळी तेलसुद्धा टाकणार आहे. तेल टाकल्याने काय होतं फ्रेंड, ते व्यवस्थित मिक्स होईल, आपल्याला इथं पाण्याची गरज देखील पडणार नाही. बघा, सर्व व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. मिक्स झाल्यावरती थोडंसं त्याला पाणी सुटेल, म्हणून आपण साधारण चार ते पाच मिनिट त्याला झाकून देऊया. बघा, मी आता याच्यावर झाकण ठेवून झाकून घेणार आहे. थोड्या वेळाने चेक करू आपण.
बघा, साधारण पाच ते दहा मिनिट झालेले आहेत. आता मी इथं ओपन करणार आहे. व्यवस्थित मिक्स झालेला आहे आणि त्याला देखील थोडंसं पाणीसुद्धा सुटलेलं आहे. चला आपण तळण्यासाठी तयारी करूया. मी इथं कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये साधारण तळणीपुरता तेल टाकलेलं आहे. तेलला व्यवस्थित तापू द्यायचं आहे आपल्याला, जास्त घाई करायची नाही. तेल जेवढं तापेल तेवढेच आपली रेसिपी देखील छान बनेल. फ्लेम कमी नाही करायची, गॅसची फ्लेम जास्तच राहू द्यायची. आपल्याला हाय गॅसवरतीच तळायचे आहेत, जेणेकरून ते कुरकुरीत तळले जातील व्यवस्थित आणि कुरकुरीत होईपर्यंतच आपल्याला इथं तळायचं आहे. बघा, या अशा प्रकारे आपल्याला सर्व कारले तळून घ्यायचे आहेत. साधारण दहा ते पंधरा मिनिट लागले होते मला तळायला. बघा किती छान सुरेख कलर आलेला आहे. आलं ना मंडळी तोंडाला पाणी. आणि अगदी कमी तेलात हे कारल्याचे काप तळले जातात फ्रेंड. बघा, मी आता एका याच्यात काढून घेणार आहे. एक्स्ट्राचं तेल साईडला निघून जाईल. बघा, आता मी टाकून घेणार आहे. कुरकुरीत तळले गेलेले आहे. आवाज ऐका, आला ना मंडळी आवाज. आता दुसरी बॅचसुद्धा तळून घेणार आहे व्यवस्थित. आपण इथं कारल्यांना पीठ वापरलेलं आहे म्हणून तेलसुद्धा कमी लागत आहे. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. आपली आता इथं दुसरी बॅचसुद्धा तळून झालेली आहे. चला आता आपण प्लेटिंग करूया. बघा, मी आता इथं प्लेटिंग करण्यासाठी घेतलेलं आहे. आपली इथं आता प्लेटिंग करून झालेले आहे. डिश कशी वाटली फ्रेंड, नक्की लाईक, सबस्क्राईब, कमेंट करून नक्की सांगा. हां, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. डिश आवडली असेल तर घरी एक वेळेस नक्की ट्राय करा. कारल्याचे काप म्हणा तुम्ही किंवा कारल्याची भजी म्हणा. हेल्दी खा आणि मजेत राहा. Thanks for watching.